नमस्कार, VGL कुकिंगतर्फे तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आपण बघू शकता हा कैरीचा तक्कू. Kairicha Takku करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. हे अर्धा किलो कैरी आपण किसून घेतलेली आहे, पण ही कैरी कुठली तर तोतापुरी कैरी आपण ह्याच्यासाठी वापरली आहे. तोतापुरी कैरी यासाठी वापरायची की ही थोडी आंबटपणाला कमी असते आणि म्हणून ही कैरी आपण ह्या तक्कूसाठी घेतलेली आहे. ही 2 कैऱ्या म्हणजे अर्धा किलो कैरी आपण किसून घेतलेली आहे. तसंच हे लाल तिखट आहे 2 चमचे, हा लोणच्याचा मसाला आहे, हा हिंग आहे, हळद आहे, फोडणीसाठी मोहरी आहे, मीठ आहे आणि गूळ आहे आणि फोडणीला लागणारं तेल आहे. चला तर आपण बघूया हे तक्कू कसा बनवायचा. सगळ्यात प्रथम आपण फोडणी करायची आहे. आपण फोडणी बनवत आहोत. फोडणीमध्ये 2 डाव तेल घातलंय, अजून अर्धा डाव वरती म्हणजे साधारण 2.5 डाव आपण तेल घेतलं आहे फोडणीमध्ये. तेल पूर्ण तापवायचं आहे. मी मोहरी घालते आणि गॅस बंद करते. त्यानंतर हळद घालायची आणि हा हिंग आपण घालतो. आपण हळद आणि हिंग जो घेतला होता तो आता घातला आहे फोडणीमध्ये. आणि ही मोहरी जी आहे ती हळूहळू तडतडून आपण घेत आहोत. आता ही फोडणी आपल्याला गार करायची आहे. आपण ही सगळ्यात प्रथम आपण एका ताटलीमध्ये त्याचा मसाला आपण तयार करून घेणार आहोत. हे जे आपण तिखट घेतलं आहे ते सगळ्यात आधी ओतणार आहोत. त्याच्यानंतर लोणच्याचा मसाला, त्याच्यानंतर हे मीठ, ही जी फोडणी आहे या मसाल्यामध्ये ओतायची आहे. हळूहळू ओतूया आपण. आणि थोडीशी वगळून ठेवली आहे वरती घालण्याकरता. आता हा मसाला सगळा मिक्स करूया. ही ज्या फोडणी आपण केलेली होती आणि ह्या फोडणीमध्ये आपण हा मसाला पूर्ण भिजवतो आहोत, त्याचं कारण की तक्कूला ह्या मसाल्याचा रंग पण खूप छान येतो तेलामध्ये पूर्ण भिजवून घातल्यामुळे. म्हणून हा आपण पहिला आणि तेलामध्ये मसाला चांगला भाजला पण जातो, कारण आपण गरम फोडणीमध्ये ओतला आहे. आता ही फोडणी थोडा वेळ थंड करत 10 मिनटं ठेवायची आहे. आपण हा जो मसाला 10 मिनटं ठेवला होता हा आता छान थंड झालेला आहे आणि तो पूर्णपणे ह्या तेलामध्ये भिजून तेलसुद्धा आता त्याच्यातनं छान मुरलेलं आहे. हा मसाला आपण ह्या कैरीच्या किसामध्ये आता घालूया. हळूहळू त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. जरा थांबा, आता मिक्स होऊ दे पूर्ण.
हा मसाला आपण आता ह्या किसामध्ये व्यवस्थितपणे मिक्स केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी आपण थोडीशी फोडणी वगळून ठेवली होती ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. जसजसा हा मसाला ह्याच्यामध्ये मिक्स होईल तर ह्यात किसाचा रंग अगदी पूर्णपणे बदलून छान लाल केशरी अशा पद्धतीचा होतो की जो आपल्या डोळ्यांना बघितलं की खाण्यासाठी एकदम टेम्पटिंग असा रंग होतो. आणि आपण आता ही फोडणी जी आहे कढईमध्ये जी ठेवलेली होती ती आता आपण पूर्णपणे त्याच्यावर घालायची. ही सगळी आता मिक्स करायची पूर्ण. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स झाली की गूळ घालायचा आहे. आता हा गूळ आपण ह्याच्यामध्ये घालूया. हा गूळ मी किसून घेतलेला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये मिक्स व्हायला त्रास होऊ नये म्हणून जाड्या किसणीवर आपण किसून हा घेतलेला आहे. आणि साधारण थोडीशी अर्धी अधिक वाटी आपण हा गूळ किसून घेतला आहे. म्हणजे हा जो गुळाचा किस आहे तो थोडासा विरघळायला त्याच्यात थोडासा वेळ लागेल. फक्त आपण आता चमच्याने हलवून तो सगळ्याभर मिक्स करूया आणि मग तो हळूहळू त्या रसामध्ये आपली चव निर्माण करेल. त्याच्यासाठी हे एक 4 ते 6 तास ठेवून द्यायचं आहे झाकून आणि नंतर तो आपण जेवणामध्ये खाण्यासाठी वापरायचा आहे. म्हणजे त्या गुळाला विरघळायला तेवढा वेळ आपल्याला द्यायला लागेल. तर हा जो कैरीचा तक्कू आहे हा पूर्णपणे आता तयार झालेला आहे. फक्त त्याला 4 ते 6 तास असं झाकून ठेवायचं आहे.
आपण बघू शकता हा कैरीचा तक्कू अशा पद्धतीने तयार झालेला आहे. हा तक्कू जेवणामध्ये वरण भाताबरोबर, साध्या पोळीबरोबर, भाकरीबरोबर आणि सबंध जेवणामध्ये चव आणणारा पदार्थ म्हणून उन्हाळ्याच्या मोसमामध्ये आपल्याला साधारण आंबट पदार्थ, ताक किंवा अशासारखे तत्सम पदार्थ आपण नेहमी सेवन करत असतो. तर ह्या उन्हाळ्याच्या निमित्ताने हा कैरीचा तक्कू आपल्या जेवणामध्ये खूप छान चव आणतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, हा कैरीचा तक्कू तुम्हाला आवडला का ते कमेंट करून सांगा आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.